मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण एका शेतकऱ्याच्या वावरात जाणार आहेत. त्या ठिकाणी त्यांनी त्याच्या शेतामध्ये तूर हे आंतरपीक कपाशीमध्ये लागवड केलं होतं. तर त्याचं असं म्हणणं पडलं की मी ह्या तुरीच्या पिकामध्ये एक थोडीशी मिस्टेक त्या ठिकाणी केली होती आणि ती मिस्टेक पुढे काही शेतकरी करणार नाही याची मला खात्री आहे. आणि शेतकऱ्याचं असं म्हणणं पडलं की मी जी तूर लावली होती तर त्या तुरीमध्ये मला दुप्पट उत्पन्न आता या ठिकाणी मिळालं असतं, परंतु त्यांनी ती मिस्टेक केल्याच्यानंतर त्याला ते उत्पन्न थोडंसं खुटलं, म्हणजे ते उत्पन्न त्या ठिकाणी त्याला कमी येणार आहे, त्याला अशी अपेक्षा आहे. परंतु शेती असो किंवा कोणताही व्यवसाय असो, त्या व्यवसायामध्ये आपण बघतो त्या व्यवसायामध्ये एक मार्गदर्शनाची आणि एक सर्वात मोठी म्हणजे एक अभ्यासाची सर्वात जास्त गरज असते. परंतु शेत शेतकरी हा शेती करत असताना भरपूर काही चुका त्या ठिकाणी करत असतो. म्हणजे त्याला मार्गदर्शन आणि अनुभव, त्याचप्रमाणे त्याला नवीन टेक्नॉलॉजीचं ज्ञान हे अजून बऱ्याचशा शेतकऱ्याकडे विकसित झालेलं नाही आहे. तर आपण जाणून घेऊ जाऊ त्या शेताच्या वावरात, त्या शेतकऱ्याच्या वावरात आणि त्या शेतकऱ्यांनी काय चुकी केली होती तूर पिकाविषयी हे आपण जाणून घेऊ. मित्रांनो, कमी पाणी असूनसुद्धा, कमी शेती असूनसुद्धा काही शेतकरी व्यवस्थित उत्पन्न त्या ठिकाणी काढतात आणि डोक्यांना, चांगल्या अभ्यासाना आणि चांगल्या कार्यक्षे शक्तीना त्या ठिकाणी काही शेतकरी एकदम परफेक्ट उत्पन्न उत्पादन त्या ठिकाणी त्यांच्या जमिनीमध्ये काढतात. आता आपण जे शेतात आलो आहेत या शेतामध्ये एक एकर क्षेत्र असून या शेतामध्ये एका शेतकऱ्यांनी पहिलं जे ठिबकचं कनेक्शन होतं मागच्या वर्षीचं, तर ते ठिबकच्या कनेक्शनामध्ये त्यांनी मागच्या वर्षी सोयाबीन पेरली, त्याच्यानंतर हरभरा पेरला आणि ह्या वर्षी कपाशी पेरली. तेच कनेक्शन त्यांनी तसंच ठेवलं. काही शेतकरी कनेक्शन म्हणजे दरवर्षी अदलबदल करतात, हेरफेर करतात, परंतु या शेतकऱ्यांनी ते कनेक्शन कुटाणा न करता आणि आपले श्रम वाया न जाता ते कनेक्शन तसंच ठेवलं आणि त्याच्या शेतामध्ये सहा बाय सहावावर त्या ठिकाणी कपाशीचं लागवड केलं. कपाशी लागवड केल्याच्यानंतर त्यांनी मधात आंतरपीक म्हणून तीन तीन फुटाच्या मधल्या नळीवर त्याच्यानंतर मूंग घेतला, त्याच्यानंतर उडीद घेतला, त्याच्यानंतर क जपान घेतली. अशा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी मधात वेगवेगळे आंतरपीक घेतली. आणि साईडला हे जे आपण बघतो माझ्या पाठीमागं साईडला अशा ह्या खूप छान प्रकारे तुरीचं लागवड म्हणजे तुरीचं उत्पन्न त्यानं त्या ठिकाणी घेतलं. परंतु तुरीचं उत्पादन घेताना त्यांनी थोडीशी एक मिस्टेक केली आणि ती मिस्टेक म्हणजे त्यांनी हे जे तुरीचे शेंडे होते, हे जे फरदाडी होती, ही फरदाडी त्या ठिकाणी त्यांनी चाळीस ते पंचेचाळीस दिवस असताना त्या ठिकाणी खोडाची असती, शेंडे कतराचे असते. कारण शेंडे खुडणी केल्याच्या नंतर ह्या शेतकऱ्याला ती फरदाडीची संख्या त्या ठिकाणी दुप्पट बघायला मिळाली असती. तुम्ही बघू शकता ही जी फरदाडीची संख्या आहे, ही फरदाडीची संख्या त्या ठिकाणी शेतकऱ्याला दुप्पट त्या ठिकाणी बघायला मिळाली असती. तर अशा थोडेसे का होईना शेतकरी थोडीशी का होईना चुकी त्या ठिकाणी प्रत्येक मालामध्ये थोडीशी का होईना चुकी होत असते. परंतु शेतकऱ्याला आता सध्या शेतीविषयक मार्गदर्शनाची गरज आहे. त्याचप्रमाणे शेतीविषयक एक कृषी सल्लागार किंवा डॉक्टरची आपण ज्याला म्हणतो, तर त्या पद्धतीने आज काळाची कृषी क्षेत्राविषयी एक काळाची गरज बनली आहे. तर जर का ह्या शे ह्या पिकामध्ये जर का चाळीस पंचेचाळीस दिवस असताना तूर या पिकामध्ये जर का शेंडे खुडणी केली असती तर याची संख्या शेंड्याची म्हणजे तुरीची फरदाडीची संख्या डबलनं वाढली असती आणि आपल्याला भरपूर काही प्रमाणात उत्पादन ह्या शेतकऱ्याला तुरीला वाढण्यास बघायला मिळालं असतं. त्याच्यानंतर या शेतकऱ्यांनी आता गहू पेरला तीन फुटावर, म्हणजे तीन फुटावर मधात असं टोकनच्या साहाय्याने या पद्धतीने असा गहू पेरला. तर या पद्धतीने गहू पेरायच्या मागं त्यांनी पुन्हा एकदा एक थोडीशी चुकी केली. त्यांनी एका नळीवर तीन आपण त्याला सऱ्या म्हणतो, म्हणजे टोकन पद्धतीच्या साहाय्याने तीन वेळेस त्यांनी सऱ्या काढल्या. तर या तीन वेळेस सऱ्या न नसता या सऱ्या जर कधी चार असत्या, म्हणजे एका नळीवर चार सऱ्या असत्या, तर त्यां त्याचं उत्पादन गावामध्ये सुद्धा आपल्याला वाढायला मिळालं असतं, म्हणजे त्याचं उत्पादन गावाचं वाढलं असतं. आता हे हे शेतकऱ्याचं असं म्हणणं पडलं की आमच्यापाशी कमी पाणी असतं, नंतर आम्हाला पाण्याची टंचाई भागते. तर त्यांनी फळदाडी न घेता आणि कापूस पीक हे नंतर न सांभाळता त्यांनी ल झटपट कापूस उपटून घेतला, पीक उपटून घेतलं आणि अशी पद्धतीने त्यांनी गहू पेरला. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये थोडीशी मिस्टेक झाली गावामध्ये. जर का एका नळीवर जर चार सऱ्या असत्या तर त्या ठिकाणी उत्पादन गावाचं हे हमखास आपल्याला वाळा वाढन, म्हणजे उत्पादन वाढात बदल झाला असता, म्हणजे उत्पन्न वाढलं असतं. तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्त प्रमाणात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि शेअर करा. धन्यवाद.